भाविकांच्या जीवनाचे होईल सार्थक. नर्मदा ग्रंथाची काढूया मिरवणूक. भाविकांच्या जीवनाचे होईल सार्थक. नर्मदा मैयाचे उगमस्थान आहे अमरकंटक. होऊ आपण मैयाला नतमस्तक. नर्मदा मैयाचे उगमस्थान आहे अमरकंटक.
माझे काम.
होऊ आपण मैयाला नतमस्तक.
सॉरी.
नर्मदा मैयालाच फक्त मारता येते फेरी. जो करेल परिक्रमा त्याची चुकेल जन्म मरणाची फेरी. नर्मदा मैयालाच फक्त मारता येते फेरी. जो करेल परिक्रमा त्याची चुकेल जन्म मरणाची फेरी. नर्मदा मैयाची करूया प्रेम भावे पूजा. अखंड आशीर्वादाशिवाय आशीर्वाद नाही दूजा. नर्मदा मैयाची करूया प्रेम भावे पूजा. अखंड आशीर्वादाशिवाय आशीर्वाद नाही दूजा. नर्मदा मैयाच्या काठांच्या मंदिराची करूया यादी. नाही होणार तुमच्या शरीरास व्याधी. नर्मदा मैयाच्या काठाच्या
समजले का कुठून गुण आलेले माझ्या?
यादी.
समजले का?
नाही होणार तुमच्या शरीरास व्याधी. काय सांगूया नर्मदा मैयाची ख्याती. द्वेष मत्सर विसरून जोडूया नाती. काय सांगूया नर्मदा मैयाची ख्याती. द्वेष मत्सर विसरून जोडूया नाती. जीवनात एकदा तरी मैयाची करावी पूजा. जीवनात एकदा तरी मैयाची करावी पूजा. नाही येणार तुमच्या शरीरास व्याधा. नाही येणार तुमच्या शरीरास व्याधा. नर्मदा मैयाला साठवू आपण अंतरी. शिवशंभूची कृपाई खरोखरी. नर्मदा मैयाला साठवू अंतरी. शिवशंभूची कृपाई खरोखरी. नर्मदा मैया ही शंकराची आहे पुत्री. सर्व भाविक करूया मैयाला आरती. नर्मदा मैया ही शंकराची पुत्री. सर्व भाविक करूया मैयाला आरती. परिक्रमाचे नियोजन केले वर्षाताईंनी. दिंड्या दिली तिच्या सर्व मैत्रिणींनी. परिक्रमेचे नियोजन केले वर्षाताईंनी. तीनदा साथ दिली तिच्या सर्व मैत्रिणींनी. परिक्रमेला जाण्याचा सर्वांना लागला छंद. आम्ही सर्व मैत्रिणी परिक्रमेचा घेतला आनंद. परिक्रमेला जाण्याचा सर्व सखींना लागला छंद. आम्ही सर्व मैत्रिणी परिक्रमेचा घेतला आनंद. नर्मदा मैया तुझे आभार मानू किती, कोरोनावर मात करून सुखरूप आले घरी माझे पती. नर्मदा मैया तुझे आभार मानू किती, कोरोनावर मात करून सुखरूप आले घरी माझे पती. नर्मदा मैया शेवटी मी रेवा समुद्राला. परिक्रमेचा समजल्यावर सर्व भगिनी लागल्या तयारीला. नर्मदा मैया शेवटी मी रेवा समुद्राला. परिक्रमेचे समजल्यावर सर्व भगिनी लागल्या तयारीला. 14 माझ्या ओव्या ग मी मनाने रचिल्या. सर्व बंधू भगिनींनी शांत चित्ताने ऐकल्या. 14 माझ्या ओव्या ग मनाने रचिल्या. सर्व भगिनींनी शांत चित्ताने ऐकल्या. बोला नर्मदा माते
की जय.
हर हर नर्मदे, हर हर नर्मदे.